गेल्या 24 तासांपासून मुंबईला पावसानं वेठीस धरलंय. गेल्या 24 तासांपासून मुंबई आणि उपनगरांमध्ये प्रचंड पाऊस होतोय. मात्र इतक्या प्रमाणात आणि इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस होईल, मुंबई पुन्हा एकदा आपल्याला पाण्याखाली गेलेली दिसेल हा अंदाज हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेलाच नव्हता असं जर मी म्हटले तर कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटणार नाही. हवामान खातं हे रोज अपडेट्स देत असतं. नागरिकांना जितकं त्यांना सांगता येईल, जितकी माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवता येईल तितका त्यांचा प्रयत्न असतो. मात्र हवामान खात्याचे अंदाज हे दरवेळेला बरोबरच असतील असं नाही आणि असं अनेकदा होतही नाही. त्याची काय कारणं आहेत हे आपण आज या व्हिडिओमधनं जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. हवामान खातं हे आपल्यापर्यंत अनेकदा अपडेट्स पोहोचवत असतं. नागरिकांना जितकी माहिती देता येईल ती माहिती देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. मात्र अनेकदा असं होतं की वेळेवरती ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचत नाही. तसंच काहीसं मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळतंय. गेल्या 3 दिवसांमध्ये हवामान खात्याने जे अपडेट्स आपल्याला दिलेले होते तर तिथे कुठेही मुंबई आणि महाराष्ट्राला रेड अलर्ट देण्यात आलेला नव्हता. मात्र आपण बघतोय की गेल्या 24 आणि 48 तासांपासून महाराष्ट्रात प्रचंड प्रमाणात जोरदार असा पाऊस सुरू आहे, मुसळधार असा पाऊस सुरू आहे आणि रेड अलर्ट हा तेव्हाच देण्यात येतो जेव्हा मुसळधार पाऊस असतो. गेल्या 3 दिवसांमध्ये काय हवामान खात्याकडनं अपडेट्स देण्यात आले ते एकदा आपण जाणून घेऊयात. जुलै 6 चा हा अंदाज आहे. आपल्याला इथे बघायला मिळतं की त्यांनी सांगितलं होतं की विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळेल, त्याचबरोबर सोसाट्याचा वाराही असण्याची शक्यता आहे. आणि हे जे मॅप्स आपण इथे बघतोय हे मॅप्सही त्यांच्याकडनं रोज विविध माध्यमांवरती त्यांच्याकडनं शेअर करण्यात येतात, त्यांच्या वेबसाईटवरतीही ते उपलब्ध असतात. त्याच्यामध्येही आपण जर बघितलं तर 6 तारखेला त्यांनी सांगितलेलं होतं की अनेक ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला होता. मात्र 7 तारखेला म्हणजे कालच्या दिवशी जेव्हा मुंबईमध्ये, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झाला, एस्पेशली मुंबईमध्ये प्रचंड पाऊस झाला, त्यावेळेला मात्र मुंबईला ग्रीन रंग इथं मॅपवरती आपल्याला बघायला मिळतोय आणि हा ग्रीन रंग म्हणजे कुठलाही अलर्ट इथे नसतो. तर नेमके हे अंदाज का चुकतात याचा अंदाज आपण घेऊयात, त्याची कारणं काय आहेत तेही हवामान खात्यानं आपल्याला सांगितलेली होती. मात्र त्याआधी आपण 7 तारखेचंही बघूयात. 7 तारखेला देखील 5 दिवसांचा हा जो अंदाज आहे तो त्यांच्याकडनं शेअर करण्यात आलेला होता. मात्र आपण आत्तासाठी तरी 7 आणि 8 तारखेचा काय अंदाज आहे, हवामान खात्यानं काय सांगितलेलं आहे ते बघूयात. त्याच्यामध्येही आपण जर बघितलं तर त्यांच्याकडनं हेच सांगण्यात आलेलं आहे की रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, कोल्हापूर इथं येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. ऑरेंज इशारा हा सिंधुदुर्गसाठी देण्यात आलेला आहे, इथे आपण बघू शकतो. आणि रेड अलर्टही फक्त एकाच ठिकाणी देण्यात आलेला आहे.
7 तारखेचं मी सांगते, 7 तारखेला जेव्हा माहिती अपडेट होऊन आली तेव्हाची ही परिस्थिती होती. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर 8 तारखेला म्हणजे आजच्या दिवशी कुठेही अलर्ट देण्यात आलेला नाहीये, फक्त एकाच सिंधुदुर्गमध्ये अपडेट देण्यात आलेला होता. मात्र ही सगळी परिस्थिती असताना आपण बघतोय की मुंबईमध्ये आज दिवसभरापासून मुसळधार पाऊस आहेत. अनेक ठिकाणी ट्रेन्स, लोकल्स रद्द झालेल्या होत्या, नागरिकांची गैरसोय झाली कारण त्यांना अर्थात प्रवास करता येत नव्हता. अनेक जे वर्किंग लोक असतात त्यांना वर्क फ्रॉम होम घ्यावं लागलेलं होतं. या सगळ्याचं कारण काय आहे, हे अंदाज नेमके का चुकतात हे देखील आपण आज समजून घ्यायचा प्रयत्न करूच यात. मात्र गेल्या 3 दिवसांपासून हवामान खात्याकडनं जे आलेले अंदाज होते ते काहीसे अचूक ठरलेले नाहीयेत. त्याच्यामुळे प्रशासनालाही साधारण तयारी करायला वेळ मिळाला नाही किंवा नागरिकांना मुळात तयारी करायला वेळ मिळाला नाही, स्वतःला या पावसासाठी प्रिपेअर करायला वेळ मिळाला नाही. त्याच्यामुळे आपण आज बघितलं की रस्ते बंद होते, लोकांना स्टेशनवरती अनेक तास लोक अडकून होते, म्हणजे रेल्वे ट्रॅक्सवर अनेक तास लोक अडकून होते आणि त्यानंतर अनेक लोकांना गाडी न मिळाल्यामुळे ते पुन्हा घरी परत त्यांना परत जावं लागलं भर पावसाचं. त्याचबरोबर जे पुणे मुंबई म्हणजे पुणे नाशिकवरून मुंबईला येणारा जो क्राऊड होता त्यांची देखील काहीशी अशीच अवस्था झाली, कारण की त्यांना देखील ट्रेन्स कॅन्सल झाल्यामुळे बाय रोड यावं लागलं आणि मग अर्थातच रस्त्यांवरही ट्रॅफिक झाला. याच्या पुढे आपण समजून घेऊयात की नेमकी परिस्थिती काय आहे आणि कशामुळे हे झालेलं आहे. तर याची मुळात दोन प्रमुख कारणं आहेत, ती आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. हवामान खात्याकडनं हा एक अपडेट जो होता तो काल रात्री 12:30च्या सुमारास टाकण्यात आलेला होता. म्हणजे खरं तर त्यावेळेला खूप उशीर झाला होता का अपडेट टाकायला, तर असं म्हणू शकतो, कारण की अर्थातच सकाळी उठल्यानंतर जी परिस्थिती होती ती फार वेगळी होती आणि सकाळच्या परिस्थितीसाठी तयारी करण्यासाठी म्हणून नागरिकांना फारसा वेळ मिळालेला नव्हता. आणि फक्त ह्या अपडेटमुळे 12:30चा हा रात्रीचा अपडेट आहे, तर याच्यात काय सांगण्यात आलेलं आहे तेही आपण जाणून घेऊयात. थंडरस्टॉर्म अकंपनीड विथ लाइटिंग आणि intense spells of rain with gusty winds to occur in the districts of Mumbai, Thane and Raigad in the next 3 to 4 hours. म्हणजे हवामान खात्यानं बरोबर माहिती दिलेली होती की 12:30च्या नंतर 3 ते 4 तास सुमारास मुसळधार पाऊस आपल्याला मुंबई, ठाणे आणि रायगडमध्ये बघायला मिळेल आणि त्याच्यामुळे आज जी काही परिस्थिती मुंबईमध्ये झाली ती झालेली होती. त्याची कारणं काय आहेत ते आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. आपल्याला इथे हे जे बघायला मिळतंय हे जे क्षेत्र आहे तर अरेबियन सी म्हणजे अरबी समुद्रातनं जेव्हा पश्चिमेकडनं वारे येतात आणि त्या वाऱ्यांचा वेग खूप जास्त असतो तेव्हा साधारण मुसळधार पाऊस येण्याची शक्यता असते. आधी हे चित्र नव्हतं, आधी अरबी समुद्रातनं असं वारं येत नव्हतं भारताकडे, मात्र नंतर ही परिस्थिती निर्माण झाल्यामुळे मुसळधार पाऊस यायला सुरुवात झाली किंवा पाऊस वाढण्याची जी होती ती सुरुवात याच्यापासून झाली. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर बंगालच्या खाडीमध्ये आपण जर बघितलं तर बंगालच्या खाडीमध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं होतं. म्हणजेच काय, तर जेव्हा कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होतं तेव्हा खूप जास्त प्रमाणात ढग निर्मिती होते आणि ती ढग निर्मिती झाली की मुसळधार पाऊस येतो आणि अनेकदा असं झालेलं आहे. आणि अनेक हवामान खात्याचे जे एक्सपर्ट्स आहेत, या विषयातले जे तज्ज्ञ आहेत, तेही असं सांगत असतात की जेव्हा बंगालच्या खाडीमध्ये आणि अरबी समुद्रातनं या दोनही ठिकाणी एखादी ॲक्शन घडत असते, एखादं क्षेत्र निर्माण होत असतं, तेव्हा मुसळधार पाऊस पडतो किंवा मुसळधार पाऊस पडण्याची कायम शक्यता असते. आणि अनेक वेळेला आपल्याला मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये जेव्हा मुसळधार पाऊस बघायला मिळतो त्याचं हेच प्रमुख कारण असतं की बंगालच्या खाडीमध्ये देखील काही गोष्टी घडत असतात, कमी दाबाचं क्षेत्र असेल किंवा जास्त दाबाचं क्षेत्र असेल ते निर्माण होत असतं आणि त्याच वेळेला अरबी समुद्रातनं देखील वारे वाहत असतात आणि त्याच्यामुळेच महाराष्ट्रात आपल्याला साधारण ही परिस्थिती बघायला मिळते. अशी दोन कारणं जी आहेत ती तज्ज्ञांकडनं आपल्याला कळलेली आहेत. मात्र मुद्दा हाच आहे की हवामान खात्याकडनं वेळेवरती हे अपडेट्स मिळणं गरजेचं आहे, कारण हे अपडेट्स जर मिळाले नाहीत तर प्रशासनाला असेल किंवा नागरिकांना असेल तयारी करायला वेळ मिळणार नाही. त्याचबरोबर प्रशासनाने देखील सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण आज जे नागरिकांचे हाल झाले तसे हाल आता या येणाऱ्या आठवड्यात होऊ नये याच्यासाठी प्रशासनानं देखील तयारी सुरू केलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मुंबईमधल्या देखील ज्या रेल्वेज होत्या त्या आता काही प्रमाणात सुरळीत झालेल्या आहेत, मात्र पुन्हा जर पाऊस आला तर पुन्हा ही परिस्थिती उद्भवू शकते, कारण की पुढचा जो आठवडा आहे तेव्हा देखील म्हणजे पुढचे जे 48 तास आहेत ते आपल्याला हवामान खात्याकडनं असं सांगण्यात येतं की पुढचे 48 तास हे क्रिटिकल असणार आहेत मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी. रेड अलर्ट जो आहे तो मुंबईमध्ये देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच सगळ्याच नागरिकांनी सतर्क राहणं हे अतिशय गरजेचं आहे आणि तुम्हाला जर घराच्या बाहेर पडणं अवॉइड करता येणार असेल, ते टाळता येणार असेल तर तुम्ही घराच्या बाहेर पडणं टाळावं अशी सूचना देखील हवामान खात्याकडनं देण्यात आलेली आहे. अशाच काही अपडेट्ससाठी आणि हवामानाचा अंदाज जाणून घेण्यासाठी बघत रहा Mumbai Tak आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.